नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुकुल प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच जी टी एस दोन हजार पंचवीस इयत्ता चौथी आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. आपण आपली उत्तरं चेक करू शकता आणि आपल्याला किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मराठीमध्ये आपल्याला इथे छोटासा उतारा दिलेला आहे. प्रश्न एक ते तीनसाठी सूचना, खालील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांच्या उत्तराचा अचूक पर्याय निवडा. आपण डायरेक्ट प्रश्न वाचूया. प्रश्न क्रमांक एक, वरील उतार्यात कोणत्या नैसर्गिक आपत्तीबद्दल माहिती दिली आहे? तर बघा, आपण उतारा वाचला की आपल्याला लगेच लक्षात येते की ज्वालामुखीबद्दल आपल्याला माहिती दिली आहे, म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ज्वालामुखी. दुसरा प्रश्न, ज्वालामुखीतून कोणता पदार्थ बाहेर पडत नाही? तर बघा इथे पृथ्वीच्या पृष्ठभागाखालील तप्त शिलारस, उष्ण वायू, राख इत्यादी बाहेर पडतात. मग पडत नाही काय, तर पाणी बाहेर पडत नाही, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न, गरम शब्दासाठी कोणता शब्द उतार्यात आला आहे? मग आपल्याला माहिती आहे गरम शब्दासाठी तप्त हा शब्द उतार्यात आला आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एक. प्रश्न चार ते सहा साठी सूचना, खालील कविता वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. प्रश्न चौथा, वरील कवितेत कोणाची महती सांगितली आहे? आपण कविता वाचली तर आपल्या लक्षात येतं की आपल्याला आईबद्दल माहिती सांगितलेली आहे. मग आईचा समानार्थी शब्द माय आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न पाचवा, आई कोणत्या मायेचे लक्षण असते? तर बघा, आई प्रेमळ मायेचे लक्षण असते, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तरात आलेला आहे. प्रश्न सहावा, हृदय या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत कोणता आला आहे? काळीज, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी भविष्यकाळी शब्द कोणता नाही? बघा, वाचेल, तो पुस्तक थोड्या वेळाने वाचेल, हे भविष्यकाळ आहे. खाईन, मी थोड्या वेळाने खाऊ खाईन, भविष्यकाळ. पडला, झाडावर आंबा खाली पडला, मगाशी पडला, पाच मिनिटापूर्वी पडला, म्हणजे ही क्रिया होऊन गेलेली आहे. मग हे काय आहे? भूतकाळी शब्द आहे. असणार हा सुद्धा भविष्यकाळी आहे. आपल्याला भविष्यकाळी शब्द कोणता नाही विचारलं होतं, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पडला. आठवा प्रश्न बघा, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द कोणता? आता बघा, आपल्याला माहिती आहे शब्दाचं लिंग ओळखताना आपल्याला अनेक वचनाचं एक वचनामध्ये करून घ्यायचं असतं आणि मगच आपल्याला लिंग ओळखायचं असतं. आता अनेक घरे आहेत, एक घर, मग आपण घराला काय म्हणतो? ते घर, नपुसकलिंग. गाव, आता बघा तो गाव किंवा ते गाव आपण म्हणतोय की नाही, गावे गाव.
ती पिशवी, ते झाड. मग इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तरी याच्यापेक्षा वेगळं जर तुमचं काही उत्तर असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न बघा, नववा प्रश्न आहे, खालीलपैकी वेगळा शब्द ओळखा. सुवर्ण, कांचन आणि हेम हे सगळे सोन्याचे समानार्थी शब्द आहेत. मग इथं तिसरं संपदा हा वेगळा शब्द आहे, म्हणून मग इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संपदा. प्रश्न दहा ते बारासाठी सूचना, खालील वाक्यांचा सुसंगत परिच्छेद तयार करा. दहावा प्रश्न बघा, टिंबटिंब जंगलातून ऐटीत फिरत होता. वाघ, हत्ती, वनराज, बैल. आपण तीन प्रश्न वाचून घेऊया म्हणजे आपल्याला उत्तर शोधणं सहज सोपं जाईल. मानेवरील टिंबटिंब डौलात होती. आता मानेवर काय असते? मानेवरील आयाळ. मग आयाळ कुणाला असते? तर सिंहाला. मग सिंहाचा समानार्थी शब्द काय आहे? वनराज. म्हणून मी इथे वनराज जंगलातून ऐटीत फिरत होता, मानेवरील आयाळ डौलात होती. उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक एक. त्याची टिंबटिंब ऐकून सर्व प्राणी पळालेत. सिंहाची काय असते? गर्जना. पर्याय क्रमांक चार. या पद्धतीने आपण दहावा, अकरावा आणि बारावा प्रश्न सोडवून घेतलेला आहे. तेरावा प्रश्न, खालील वाक्यात एकूण नामे किती आहेत? पोपट, मोर, चिमण्या आणि कबूतर सर्व पक्षी आनंदात अंगणात होतील. मग बघा, पोपट, मोर, चिमण्या, कबूतर. आता आनंद, आनंद ही सुद्धा काय आहे? भावना आहे, है की नाही? मग भावना हा सुद्धा नामामध्ये येतो. अंगण ठिकाणाचं नाव आहे, म्हणून मग एकूण किती नाम आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा. चौदावा प्रश्न आहे, कुसुमाग्रज हे टोपण नाव कोणाचे आहे? मग आपल्याला माहिती आहे कुसुमाग्रज हे टोपण नाव टोपण नाव विष्णू वामन शिरवाडकर यांचं आहे. पर्याय क्रमांक एक. पंधरावा प्रश्न, चुकीची जोडी पर्याय ओळखा. नकटे नाक. बघा नाकाबद्दल विशेषण काय आहे? नकटे नाक. फुग्याबद्दल विशेषण आहे मोठा फुगा. गवताबद्दल विशेषण आहे कोवळे गवत. मग सोबती बत्ती हे काय आहे? वेगळं. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. सोळावा प्रश्न बघा, पुढील म्हण ओळखा, त्यातील तिसरे अक्षर कोणते येईल? मग आता इथे बघा ही म्हण तयार होते देश तसा वेश, देश तसा वेश. मग आपल्याला विचारलंय तिसरं अक्षर. मग बघा पहिलं, दुसरं, तिसरं कोणतं आहे? तो. मग तो कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, या अक्षरांपासून शब्द बनविल्यास मधले अक्षर कोणते येईल? मग बघा या अक्षरांपासून प्रभात फेरी, प्रभात फेरी हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो. आपल्याला मधलं अक्षर विचारले, मग बघा इकडे दोन, इकडे दोन आणि मधलं कोणतं आहे तर तो. मग इथे तो कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अठरावा प्रश्न, अरे रे रे किती वाईट वाटते, या वाक्यात कोणते विरामचिन्ह येईल? तर कोणते येणार आहे? उद्गारवाचक चिन्ह. पर्याय क्रमांक दोन. एकोणीसावा प्रश्न, गटातील वेगळा पर्याय निवडा. देवाणघेवाण, ऊट बैस, नफा तोटा, थंडगार. आपल्याला माहिती आहे हे सगळे जोड शब्द आहेत, मग थंडगार हे काय आहे? वेगळं आहे.
विसावा प्रश्न, जसे घुबड ढोलीत राहतो तसे सुगरण पक्षी. आता आपल्याला माहिती आहे पक्ष्यांचं चिमणी कावळा यांचं घरटं असतं, ससा उंदीर बिळात राहतो, वाघ सिंह गुहेत राहतात. मग सुगरण पक्षाचं मात्र काय असतो? खोपा असतो, कारण त्याला एक विशिष्ट आकार असतो म्हणून त्याला काय म्हटलं जातं? खोपा. मग सुगरणीचं काय असतं? खोपा. पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. एकविसावा प्रश्न, महिन्यातून प्रसिद्ध होणारे. मग महिन्यातून प्रसिद्ध होणारे त्याला आपण मासिक म्हणतो, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक असतं, वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक असतं. इथे मात्र उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मासिक. बावीसावा प्रश्न आहे, चुकीचा पर्याय निवडा. अमृत विष बरोबर आहे, सुपुत्र कुपुत्र हे पण बरोबर आहे, खुश नाखुश हे पण बरोबर आहे. म्हणजे तीनही जोड्या विरुद्धार्थी शब्दाच्या आहेत. आता बघा नफाला इथे तोटा पाहिजे होता, नफा म्हणजेच फायदा आणि ते फायदा समानार्थी शब्द दिलाय, मग नफ्याचा विरुद्धार्थी शब्द आहे तोटा, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तेविसावा प्रश्न, खालील पर्यायातील न जुळणारा पर्याय ओळखा. धूळ चाळणे म्हणजेच पराभव करणे, पराभूत करणे म्हणजेच हरवणे किंवा पराभव करणे, खडे सारणे म्हणजेच काय? शरण येण्यास भाग पडणे. मग या तीनही या, या तीनही वाक्यप्रचारांचा अर्थ आहे पराभव करणे. मग विजयश्री करणे म्हणजे काय? विजय मिळवणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चोवीसावा प्रश्न बघा, खालील शब्द वर्णानुक्रमे लावले असता त्यातील तिसरे अक्षर कोणते येईल? आता बघा गुरुवार, शुक्रवार, बुधवार, शनिवार. आपल्याला माहिती आहे वर्णानुक्रमे म्हटल्यावर आपण अ पासून न्य पर्यंत असं बाराखडीनुसार घेतो, बरोबर आहे. मग याच्यामध्ये बघा इथे पहिलं अक्षर ग, शु, बु आणि श. मग पहिल्यांदा ग ची बाराखडी येते म्हणून मग गुरुवार हे पहिल्यांदा येणार आहे. त्याच्यानंतर बघा श च्या अगोदर सुद्धा ब येतं, ब ची बाराखडी, म्हणून मग बुधवार हे दोन नंबरला येणार. आता इथे बघा शुक्रवार आहे आणि इथे शनिवार आहे, मग श शूच्या अगोदर श येतं म्हणून मग इथे तीन नंबरला शनिवार आणि नंतर चार नंबरला शुक्रवार. मग आपल्याला विचारलं काय तिसरे अक्षर कोणते, मग तिसरं अक्षर कोणतं आहे? शनिवार. मग शनिवार कुठे आहे? पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. पंचवीसावा प्रश्न, आठ मार्चला कोणता विशेष दिवस असतो? तर आपल्याला माहिती आहे आठ मार्चला जागतिक महिला दिन असतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.